बातमी आहे अचलपूरमधून. खासदार नवनीत राणा यांच्या पायामध्ये फ्रॅक्चर असताना देखील जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहणाऱ्या नवनीत राणांनी आज परतवाडा ACHALPUR शहरामध्ये अनेक विकासात्मक कामांचे भूमिपूजन हे त्यांच्या हस्ते पार पडले आहे. पायाला गंभीर दुखापत असतानाही नागरिकांच्या सेवेत तत्पर राहणाऱ्या खासदार नवनीत राणा यांच्या निधीच्या माध्यमातून ACHALPUR शहरामध्ये जीवनपुरा, हिरापुरा, बेगमपुरा, जागेश्वर सभागृह, नरहरी मंदिर, गुरुकुल स्कूल, त्याचप्रमाणे गुलाबबाग, महाराणा प्रताप सभा मंडप, परतवाडा शहरातील मैत्री बुद्ध विहार, त्याचप्रमाणे सिद्धार्थ हायस्कूल, ब्राह्मण सभा कॉलनी, त्याचप्रमाणे घामोडिया प्लॉट, गणेशनगर, मुगलाईपुरा येथील राम मंदिर परिसर इत्यादी ठिकाणी कोटी रुपयांच्या विकासात्मक कामांचे भूमिपूजन सोहळा हा पार पडला आहे. आणि यावेळी परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग आणि खासदार नवनीत राणा युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे प्रामुख्याने उपस्थितीमध्ये होते. Junaid Ahmad, Zoom On News, Paratwada, Melghat.